या इलेक्शन पुरतं ओबीसीना बीजेपी आणि उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे या पक्षाकडून फारकत घ्यावी लागेल हे लक्षात. हा तुम्हाला प्रचार करावा लागणारच. त्यांनी जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली नाही तर हा प्रचार तुम्हाला करावाच लागणार. आम्ही परवा असं म्हटलं की जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस हे नौटंकी. आपल्यामध्ये एक म्हण आहे, दुश्मन का दुश्मन आपला दोस्त, बरोबर. पण आपला दोस्त तो होऊ शकतो का हे कधीच आपण तपासत. माझ्या विरोधकाचा तो पांडतोय म्हटला म्हणजे तो माझा दोस्त असंच आपण ठरवून टाकतो. देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पक्ष कुठला? महत्वाचा आहे की देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पक्ष कुठला कुठला? भारतीय जनता पक्ष. आता देवेंद्र फडणवीस पक्षाबरोबर लॉयल राहील की तुमच्या बरोबर लॉयल राहील? पक्षाबरोबर राहील. म्हणजे दुश्मन ना दुश्मन अपना दोस्त, फसलो की नाही आपण? त्याच्यामुळे फसायचं नाही. आणि म्हणून मी म्हटलं की या या निवडणुकीपुरतं, म्हणजे जसं मुसलमानांनी अल्लाह की मस्जिद पाडनेवाला शिवसेना संविधान वाचवायचं म्हणून शिळा घालत त्याला मतदान केलं आणि बीजेपीला झोपवण्याचं कामकाज केलं. त्याच पद्धतीने ओबीसीला सुद्धा हे राजकीय पक्ष आपल्याला पाठिंबा देणार नसतील तर त्या मुसलमानासारखी भूमिका बजवायला तुम्ही तयार राहा. कशासाठी? तर आरक्षणासाठी. मी सकाळीच मोहर लावली. मागच्या सात वर्षामध्ये तिथे तीन धनगर समाजाचे मेडिकल हॉस्पिटल्स उभे राहिले. तेव्हा मी तिथे असं विचारलं की ह्याच्या अगोदर का उभे राहिले नाही? तर ते म्हणजे डॉक्टरच झाले.
नव्वद साली आरक्षण आलं, मेडिकलच्या जागा मिळाल्या, डॉक्टर झाले, तिघा जणांनी हिंमत केली आणि हॉस्पिटल टाकलं. ते डॉक्टर झाले म्हणून ते हॉस्पिटल टाकू शकले. ते डॉक्टर झाले नसते तर ते हॉस्पिटल टाकू शकले नसते. तसं उद्याचं असणारं हे ठराव की ओबीसीचं असणारं जनगणना मंजूर करायची, पण संख्याबळ येत नाही तोपर्यंत थांबवायचं, परिणाम काय होणार? परिणाम काय? परिणाम आपण असताना बघितला तर जस्टिस खानविलकरांच्या जजमेंटने राजकीय आरक्षण थांबलं आणि या ठरावाने कुठलं आरक्षण थांबेल? कुठलं आरक्षण थांबेल? कुठलं थांबेल? कुठलं आरक्षण थांबेल? कुठलं? हा, कुठलं कुठलं आरक्षण थांबेल? शिक्षणातलं आरक्षण थांबणार आणि सर्व्हिस मधलं आरक्षण थांबणार. हे उघड उघडपणे आपण ज्या ज्या समाजाचे आहात त्या त्या समाजामध्ये आपण उघड उघड प्रचार केला पाहिजे की आरक्षण थांबवलं, स्थगिती दिली तर शिक्षणाचं आरक्षण थांबणार आणि नोकऱ्यांचं आरक्षण थांबणार. आपल्या इथे जनगणना झाल्यानंतर त्यांचे अधिकृत अहवाल यायला पाच ते सहा वर्ष लागतात. म्हणजे तो अधिकृत अहवाल यायला पाच वर्ष लागणार असेल तर पाच वर्ष आरक्षण लागू होणार. म्हणजे आपण एक, दोन, तीन, चार, पाच पिढ्या करतोय. कशामुळे? तर आपण जास्त कशामुळे? तर मी फुकटपणे कोणाच्या तरी पाठी लागतो. मी आता ओबीसीच्या सगळ्या नेता कार्यकर्त्यांना विचारतो, गावातला घरातला जो देवारा आहे तो तुम्ही काढला.